आणि आजच्या कार्यक्रमासाठी जो कार्यक्रम मला या ठिकाणी करण्याची संधी दिली ती आपलं नवरात्र नवरात्रोत्सव मंडळ आपले जे आयोजक आहेत बाजूला काही सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातून सन्माननीय जुन्नर तालुक्याच्या असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या असणाऱ्या रणनागिनी आशाताई ताई बुचके प्रत्येक प्रश्न जिल्हा पातळी राज्य पातळीवर मांडणारी तालुक्यातली एकमेव महिला आहे जी आशाताई आहे जी तुमच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे आशाताईंसाठी जोरदार टाळ्या ज्यांनी आपला कार्यक्रम दिलाय बोला अंबा माते की आशा ताई बुचके जुन्नरच्या करता धरता आपल्या वाटेवर चाले प्रत्येक का कार्यकर्ता हो आशा ताई बुचके जुन्नरच्या करता धरता दिवस तुमचा आनंदाचा आणि येणारा पुढचा वर्ष तुमचं सुखाचं समाधानाचं आणि सात तारखेला आपला लकी डॉ आहे पुढची म्हणली मी तुझ्या बरोबर आहे दोन्ही गेल्या बाजूने निघून एटीच आहे मध्ये तशी तिकडे पण झाला असत तु� माझ्या मध्ये तिकडे कुठे पण जा जा इकडे तिकडे जा ठेवा बर का हा ग्रुप करून भारी आहे म्हणजे मध्ये पण घुसत नाही असं करायचं हा असं एकदम काय करायचं करा धर सगळ्यांना सगळ्यांना शंभर टक्के तू यांच्यामध्ये म्हणजे तू यांच्यात का घ खरच हा <laughs> नहीं? या तुमचा ग्रुप घेऊन इकडे <laughs> मला तुम्हाला माझी शपथ आहे माझी शपथ आहे चला जाऊ दिली नाही येणार बोळी आई रे सून आहे आई तुझी इथे सून मुलगी कोण आहे किती जाऊ मुलगी मुलगी कुठे मुलगी इथे <laughs> कोण इथे आता कोणी इथं कोणच नाही तुझं आता हे अख्ख गाव परिचित नाही ना सगळ्या जवळची कोण अशी तुझ्या बरोबर असते कामाला वगैरे घराजवळ राहते एकदम चटकून राहते कोणतरी घराची शेजारी तुझ्या घराची जरी कोण राहते आपलं तुझ्या घराच्या शेजारी कोण राहतात तुझी मैत्री मैत्री कोणी मैत्री ना कोण नाही याच्यामुळे झालं तुझी मैत्री नाही म्हणून झालं बाळा इलाज जरा जपून ठेव आणि ऐक आजपासून तुझी मैत्रीण पण माहिती का तुझ्या मागे बघ बिथे हा बघा मारा मार्या बघा ते हे पळून जाते हे हे पळून जाते मग तर चपलाचा प्रयोग झालाच पाहिजे इकडे बर वर वर अगं वर कपाळ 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 सौभाशताई बुचके जोर्च करता आपल्या भांडे चाले प्रत्येक कार्यकर्ता अरे ये इकडे चल बरा इथे इकडे घे दादा इकडे घे इकडे इकडे आता आयुष्यामध्ये ना कार्यक्रमात जोड नाही बसताय असं असं थांबा जरा हा बाळा गे रे नीट इकडे बघ पुढं अशी बॉडी बिडी दाखवा ना जरा हे तू पण दाखव रे तू पण दाखवत आले दाखव या तू दाखव इकडे असे आण नक्की मी एक एक गोष्ट तुला मांडला आज ज्यांनी कार्यक्रम दिला त्या आशाताई बरोबर आहे कोण आशाताई बसा बसा बस दमल्यात ना हरल्या जिंकल्या काय झाल ते झाले पण राजकारणात ना सक्रिय नाही मला ती गोष्ट तुझ्यात पाहायला मिळाली काय माहिती का, का। चॅलेंज किती पण आलं यांच्या बरोबर नाही होऊ शकत हे होतील होऊ शकते ए, का या सगळ्यांबरोबर इच्छित स्पर्धा नाही होऊ शकत पण हिच्या बरोबर सुद्धा नाही होऊ शकत पण एक गोष्ट आहे या वयामध्ये ती खेळली जिद्द टाळ्या झालं पाहिजे तिच्यासाठी अभिनंदन कॉंग्रेच सिलेक्टेड प्राईम मिनिस्टर

माझं भविष्य इकडे तुमचा भूतकाळ काढतो इकडे ना बरोबर <भादी> <भाँ आथा से दे। laughs> <था थे> <laughs> ना सुटलं का उपास केला आहे हे खरंय मारतच नाही एवढे दिवस कोण समार करलो आजच्या कार्यक्रमातल्या मानाच्या पैठणीच्या ज्या ठरल्या त्यांचं नाव आहे जोरदार टाळ्या अभिनंदाई बुचके जुन्नर च करता धरता आपल्या भाषेवर चाले प्रत्येक कार्यकर्ता शिवरायांना